शेतकरी मित्रांनो नमस्कार. Sainath Rahane यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण थोडासा वेगळा विषय घेऊन आलो आहे. याच्यामध्ये फवारणीचा पाण्याचा pH किती आणि T D S किती या दोन महत्त्वाच्या गोष्टी जी काही औषधं आपण फवारतो त्याच्यासाठी अतिशय महत्त्वाच्या असतात. तर थोडासा लाईव्ह डेमो आपण pH आणि T D एसचा या ठिकाणी घेणार आहे. पहिलं या ठिकाणी आपण बी म्हणजे हे बोरवेलचं पाणी घेतलेलं आहे आणि याचा आपण आता सध्या pH या ठिकाणी घेतोय. तर याचा pH साधारणपणे किती येतोय तो आपण बघूया. थोडंसं त्याला स्थिर होऊ देऊ.
आठ पॉईंट चार.
आठ पॉईंट आठ पॉईंट चार या ठिकाणी याचा हे आलेला आहे, pH आलेला आहे आठ पॉईंट चार.
चार.
आता आपण याचा जे आहे थोडंसं pH आपण घेतला तर आपल्याला आता याचा T D S किती येणार आहे ते आपल्याला बघायचं आहे. साधारणपणे हे बोरवेलचं पाणी आहे, किती दिसतंय?
सातशे अठ्ठेचाळीस.
सातशे अठ्ठेचाळीस म्हणजे खूप स्ट्रॉंग T D S झाला आहे हा. सातशे अठ्ठेचाळीस ही जी रिडिंग आहे ही ज्याला काय म्हणतो सातशे अठ्ठेचाळीस हे मानवी आरोग्याला पिण्याजोगतं पाणी नाही आहे. म्हणजे पाचशेच्या पुढं T D S गेला की ते आपल्या शरीराला हानिकारक आहे, म्हणून पाचशेच्या आतमध्ये आपला पिण्याचा पाण्याचा T D S असला पाहिजे. तर आपण त्या गोष्टीवरती बोलूच. आता आपल्याला पी म्हणजे पावसाचं पाणी याचा साधारणपणे किती pH आणि T D S असतो. आता pH साधारणपणे आहे ना एक दोन पाच पॉईंटना जवळजवळ सेमच असतात. नंतर उन्हाळ्यामध्ये टी pH बदलण्याची जास्त शक्यता असते. तर आपण आता पी म्हणजे पावसाचं पाणी याचा pH आता आपण या ठिकाणी घेतोय. तर कितपर्यंत येतोय तो?
आठ पॉईंट पाच.
आठ पॉईंट पाच म्हणजे याच्यात आणि त्याच्यात विशेष काही फरक पडला नाही, एक पॉईंटचा फरक आहे. ऑलरेडी हे pH जे मीटर आहे हे पाच सहाचा फरक दाखवू शकतं, म्हणजे अबोव आपण समजू की आठच्या वरती आठ चार आठ पाच. तर अशा प्रकारे याचा pH पावसाच्या पाण्याचा सुद्धा जवळजवळ आपण स साधारणपणे पकडू तर आपल्याला सात पाहिजे असतो, तर हा साधारणच्या आठ आहे. आपण पाच पॉईंट मायनस प्लस जरी केले तरी आठच्या आसपासचं या ठिकाणी हे pH आहे. आता आपण ह्या पावसाचं जे पाणी आहे याचा T D S किती आहे तो आपण बघू. आता आपण याचा जर T D S पाहिला तर माझ्या अंदाजे सत्तरच्या आसपास यायला पाहिजे. किती आलाय?
त्र्याऐंशी.
त्र्याऐंशी पंच्याऐंशी या दरम्यान.
त्र्याऐंशी म्हणजे सर ऐंशी पंच्याऐंशी तरी हरकत नाही आहे. याच्यामध्ये पण एक दहा पंधराचा डिफरन्स लागू शकतो. म्हणजे हे आपण जेव्हा कापसांना पुसतो, इकडचं पाणी तिकडं, तिकडचं पाणी इकडं, तरी पण साधारण किती आला आहे?
पंच्याऐंशी कंप्लीट.
पंच्याऐंशी कंप्लीट आला आहे. तर पावसाचं पाण्याचा टी डी एस हा पंच्याऐंशी आला आहे. आणि साहेब बोरवेलचं आपलं पाणी होतं याचं सातशे अठ्ठेचाळीस होता, म्हणजे जवळजवळ आठ दहा पट पाणी या बोरवेलचं खराब आहे या ठिकाणी आपल्या लक्षात येत आहे. म्हणजे पावसाचं पाणी हे आपल्याला एकदम पिण्यायोग्य आहे, चांगलं आहे. आता आपण ॲक्वाचं पाणी पण इथं आणलेलं आहे, ए म्हणजे ॲक्वा, तर त्याचा पण आपल्याला टी डी एस आणि पी एच दोन्ही पण घ्यायचे आहे. तर त्याचा पण टी डी एस आपण आता घेऊया. आता पी एच प्रथम घेतोय आपण, आठशेवरच जायला पाहिजे त्याचं पण
आठ पॉईंट सहा.
आठ पॉईंट सहा. तर आपण साधारणपणे ढोबळमानाने बोरवेलचं पाणी, पावसाचं पाणी जर पाहिलं तर आठच्या अबोव आहे, म्हणजे एखादं कोण आठ पॉईंट चार, आठ पॉईंट पाच, आठ पॉईंट सहा, म्हणजे थोडं बहुत इकडं तिकडं आहे. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की जो आपण पी एच पाहिलाय, तर मशीन बंद करायला लावून कोणी चालू केलं ते? तर आपण आता ॲक्वाचा पाण्याचा टी डी एस बघणार आहोत. साधारणपणे
साठ साठ एकसष्ट.
साठ एकसष्ट म्हणजे चाळीस ते साठ, म्हणजे टी डी एस याचा एकदम योग्य आहे. हे पाणी पिण्यायोग्य आहे ॲक्वाचं पण. आणि पी म्हणजे पावसाचं पाणी पण ऐंशी पंच्याऐंशी म्हणजे काही विशेष नाही आहे, हे पण पिण्याजोगतं आहे. पिण्याजोगतं आहे याचा अर्थ शेतीला सुद्धा हे पाणी चांगलं आहे, फवारणीला चांगलं आहे. तर आपल्याला या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट एक लक्षात घ्यायची आपल्याला की ज्या पाण्याचा टी डी एस जास्त आहे, उदाहरणार्थ हे बोरवेलचं पाणी याचा सातशे अठ्ठेचाळीस टी डी एस आहे, याच्यामध्ये खतं विरघळायला थोडा बहुत प्रॉब्लेम येऊ शकतो किंवा सारखं सारखं हे पाणी वापरून आपण आपली जमीन खराब करू शकतो. तर याच्यासाठी आपल्याला एक मॅग्नेटिक ज्याला काय म्हणतो आपण एक यंत्र मिळतं, तर ते आपण बसून त्याला आपण त्याचा टी डी एस थोडा बहुत कमी करू शकतो. बाकी रेग्युलर फवारणीसाठी पाणी, पावसाचं पाणी अतिशय उत्तम असतं, कारण त्याचा टी डी एस कमी आहे. म्हणजे तुम्ही जी काही औषधं टाकाल ती त्याच्यामध्ये शंभर टक्के डिझॉल्व्ह होतील आणि रिझल्ट रिझल्ट चांगला भेटणार आहे. पण हे बोरवेलचं जे काही पाणी आहे बोरवेलचं, तर याचा खूप टी डी एस आहे, याचा वापर शक्यतो आपण न करता विहिरीचं पाणी या ठिकाणी वापरायला पाहिजे.
जर आपण पावसाचं पाणी स्टोअर केलं आणि ते वापरलं तर अतिउत्तम. पण आता गडबड आहे सर्वात महत्त्वाची गोष्ट की पी एच पी एच साऱ्यांचा पाहिला तर आपल्याला साधारणतः पाहिजे साडेसहा ते सात पी एच आपल्याला पाहिजे आणि अबोव आपण जर पाहिलं तर ही आठच्या वर आहेत सारे. तर मग याच्यासाठी आपल्याला काय करता येईल, तर बघा रहाणे ॲग्रोचं हे जे काही पी एच बॉस आहे हे दोनशे लिटर पाण्यासाठी आपण साधारणपणे तीस ते चाळीस एम एल आपण टाकू शकतो. साधारणपणे साडेसहा ते सातचा पी एच त्याने या ठिकाणी येऊन जाईल. तर तुम्ही याचा वापर करू शकता. दुसरी गोष्ट आहे की किती फवारणीचे महागडे आपण औषधं आणले तर त्याला जोडी जर आपण सिलिकॉन बेस स्टिकर घेतलं नाही तर औषध स्प्रेडिंगचा महत्त्वाचा रोल जे करतंय ते सिलिकॉन बेस स्टिकर करतंय. हे आपलं रहाणे ॲग्रोचं जे आहे ते फिक्सर नावाने आहे आणि दोनशे लिटर पाण्यासाठी आपण साधारणपणे पंच्याहत्तर ते शंभर एम एल या ठिकाणी टाकायला सांगतो. तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या एक लक्षात आलं असेल की पावसाचं पाणी म्हणजे आपल्याला फुकट मिळणारं, कमी टी डी एस असणारं, म्हणजे आपल्याला पिण्यासाठी सुद्धा आपण ते पाणी वापरू शकतो. ॲक्वाच्याच आसपासचं ते पाणी आहे साधारणपणे, म्हणजे ॲक्वा जर चाळीस पन्नास असेल हा सत्तर ऐंशी म्हणजे काही विशेष फरक नाही आहे. म्हणून आपल्या फवारणीच्या पाण्यासाठी आणि आपल्या पिण्याच्या पाण्यासाठी जर आपण पावसाचं पाणी यूज केलं तर आपल्याला चांगले रिझल्ट भेटणार आहे. दुसरी गोष्ट, आपल्याला पी एच कमी करूनच फवारण्या जर केल्या म्हणजे साडेसहा सात तर त्याचा तुम्हाला खूप सारा फायदा आहे. आपलं पी एच बॉक्स पण उपलब्ध आहे, मार्केटमध्ये पण विविध प्रकारचे पी एच बॅलन्सर उपलब्ध आहे, तर त्याचा तुम्हाला वापर करता येतो. काही प्रमाणामध्ये आपण काहीच नाही शिल्लक समजा माझ्याकडं, तर तुम्ही लिंबाचा वापर एक दोन चार लिंब पिळून सुद्धा फवारणी आपण आपल्या इमर्जन्सी बागेमध्ये करू शकतो. फक्त प्रॉब्लेम एवढाच आहे की हे कॉन्स्टंट पी एच ठेवणार आहे तुमची पूर्ण फवारणी होईपर्यंत, आणि जी काही आपण तात्पुरती लिंब म्हणा इतर गोष्टी टाकतो तर ती त्याचा कॉन्स्टंट पी एच राहणार नाही, कमी जास्त होऊ शकतो. म्हणून शक्यतो याचा वापर करा आणि आपल्या फवारणीचं पाण्याचं आरोग्य सुधारा. आणि जी काही महागडी आपण औषधं खर्च करतोय, पैसे खर्च करतोय, तर त्याचे शंभर टक्के रिझल्ट घ्यायचे असेल तर हे दोन्ही प्रोडक्ट आपल्या फवारणीमध्ये वापरा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद देतो. काही शंका आणि समाधान असल्यास स्क्रीनवर आमचा नंबर दिसतोय, तुम्ही आम्हाला कॉल करू शकता. धन्यवाद.